हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज प्रियंकाताईंचा एक कमेंट आलेला आहे. त्या म्हणतात, मॅडम मी तुम्हाला रेसिपी चॅनलबद्दल विचारतीये, त्याबद्दल अजून सांगा ना, कारण आपण जर याकडे रेसिपी टाकावी म्हटलं तर ऑलरेडी त्या असतात. यावेळी ह्या कॉम्पिटिशनमध्ये मी रेसिपीज कशा टाकू ते सांगा, थोडं डीपमध्ये सांगा. ओके, तुमचा प्रश्न खूपच छान आहे आणि बरेच लोकांना असं वाटत असते, हे रेसिपी चॅनलबद्दल नव्हे, कुठल्याही गोष्टीबद्दल आपण चालू केलं की ऑलरेडी एवढी लोकांचं आहे, दुकान चालू करायचं, ऑलरेडी एवढी दुकानं आहेत, मी दुकान टाकून कसं चालेल, असं प्रियंकाताईंना आता वाटते. त्यांना रेसिपी आवड दिसते, त्या केक करतात ऑलरेडी, त्यामुळे त्यांना वाटते रेसिपीज टाकाव्या. पण त्यांना असंही वाटते ऑलरेडी एवढे चॅनल्स आहेत, मग माझं चॅनल चालेल का? न चालायला काय, प्रत्येकजण पहिल्यांदा टाकत असते तेव्हा ऑलरेडी कितीतरी नवीन नवीन तिथे चॅनल्स किंवा ऑलरेडी वर्षापासून असलेले चॅनल्स असतात. तुम्हाला एक एक्झाम्पल मी सांगते. आता सिनेमात कितीतरी हिरो हिरोईन्स असतात, म्हणून नवीन मुला मुली यायची थांबतात का? कितीतरी तिथे इस्टॅब्लिश्ड हिरो हिरोईन्स आहेत, मग मी कशाला जाऊ म्हणतात का? नाही ना. तीच तऱ्हा इथे. हे बघा, प्रत्येक माणूस युनिक आहे, तुम्ही पण युनिक आहे. कोणाला माहीत तुमचं तर सर्वात जास्त चालेल, तुम्हाला एवढी आवड आहे, तुम्हाला काही नवीन नवीन तुम्ही करून दाखवणार आहात वाटते ना, करा. आणि हे बघा, चालेल का नाही नंतर, आधी प्रयत्न तर केल्यावर कळणार ना. बरेच लोकांचं आपलं असंच होते, काही आपण चालू करायच्या आधीच आपण विचार करतो चालेल का नाही का. हो, चालू तर केल्याशिवाय कसं कळणार आपल्याला. तुम्ही रेसिपी चॅनल चालू करा, म्हणजे आपोआप तुम्हाला नवीन नवीन आयडियाज येतील, मग तुम्हाला आपोआप आवडायला लागेल, ओके लोकांना हे आवडतंय, आपण ते टाईपचं घालावं. तुमची काही स्पेशालिटी असेल, तुमच्या गावची काहीतरी कॅपॅ वेगळी स्पेशालिटी असेल, त्यामुळे त्याचे प्रमाणे तुम्ही चालू करा.
नक्की प्रयत्न करून तुम्ही व्यवस्थितपणे केलात का नाही, चॅनल ग्रो होईल आणि तुमचं कंटेंट छान आहे. रेसिपीज काय रोज लागणारीच गोष्ट आहे हो. आता रेसिपी साधी तुम्ही वांग्याची भाजी काढा, प्रत्येक गोष्टीत वांग्याची किती टाईपच्या शंभरच्या वर तुम्हाला वांग्याच्या भाज्या दिसतील, तरी चालतात ना. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे तर बघत जाते. त्यामुळे तुम्ही मी हे करू का, चालेल का, चालू करायच्या आधी आपल्याला कसं कळणार चालेल का नाही. कुठलीही गोष्ट चॅनलची अशी म्हणत नाही मी, कुठलीही गोष्ट आपण चालू करायच्या आधी चालेल का नाही हा विचार कशाला करता तुम्ही. आता मी चॅनलवर मोटिवेशनल टॉक चालू करायच्या आधी मी कधी विचार केला नाही चालेल का नाही. माझं कसं नातीचं ऑलरेडी चालू केलेलं होतं, म्हणजे तिचे लहानपणीचं आम्ही आठवणी ठेवायला म्हणून, मग म्हटलं घालून बघूया कोणाला काही मदत झाली की होईल ना म्हणून चालू केलं. आपोआप तुम्हाला सगळ्यांना आवडायला लागलं. तुमचे सगळ्यांचे प्रेमामुळे मला ते यश मिळायला लागलं. आणि एवढंच नव्हे, तुमच्या कॉमेंटमुळे मला आणि उत्साह येतो आणि ह्यातनं तुम्हालाही काहीतरी मिळालं की मला आणि आनंद होतो तिथनं. त्यामुळे तुम्ही आधी असा विचार करू नका, तुम्ही हा विचार करा, ओके मला काही काही नवीन रेसिपीज येतात किंवा माझ्या काही स्पेशल, प्रत्येकाच घरात काहीतरी स्पेशल रेसिपीज असतात ताई, आपल्या आई आजी करत असलेल्या. अहो एकच रेसिपी असली तरी प्रत्येकान करायची ती काय म्हणते मी, तऱ्हा वेगवेगळी असते, त्यामुळे चव वेगवेगळी होते. इव्हन मसाला आपण हवा ते कांदा टोमॅटो हे सगळं भाजून तुम्ही मिक्सरला काढून भाजीला घाला, कच्चं तुम्ही काढून घाला, भाजीत फरक पडतो का नाही. त्यामुळे प्रत्येकाचे करण्याची पद्धत वेगवेगळी असते. त्यामुळे मी काहीतरी ओके मला माहीत आहे ही हे मी लोकाला देणार आहे, काहीतरी त्यांना नवीन दाखवणार आहे, हा विचार ठेवा. एवढे विचारांना तुम्ही चालू करा, मग तुम्हाला हळूहळू कळायला लागते लोकाला काय आवडते. त्यांना आवडत असलं की कंटिन्यू करा, त्यात काय एवढं. ओके तुम्ही चालेल का म्हणता, मी म्हणते चालेल शंभर टक्के. ओके तुम्हाला आणि डाऊट आहे चाललं नाही, चाललं नाही काही नुकसान आहे ते, काही नुकसान होणार आहे का नाही. उलट तुम्ही करत गेलात का नाही तुम्हालाही नवीन नवीन काहीतरी सुचत जाईल, नवीन नवीन तुम्ही करत जाल आणि मेन म्हणजे तुम्हाला आनंद मिळेल. अहो माझ्या कितीतरी मैत्रिणी म्हणजे माझ्या वयाच्या, माझ्यापेक्षा जरा दोन चार वर्षांना लहान असतील, त्या करतात, त्यांचे चॅनल पण चालू आहेत, त्या दाखवतात, त्या काय म्हणतात, चालायचं नाही ती पुढची गोष्ट. मला आज आनंद मिळतो, मी मला माहीत असलेली गोष्ट चार लोकांना दाखवू शकते, हेतनं आपल्याला आनंद मिळतो. आधी आपण कुठलंही काम करताना त्यातनं आपल्याला आवड आहे का बघा. तुम्हाला आवड असली, तुम्हाला त्याचा पॅशन असला की तर नक्की चालणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगते. आणि आपण आधी देत जाऊया ना, काय ते आपल्याकडे आहे तर आपण लोकांना देत जायचं. आपोआप काय होते, देणे ना आपली नॉलेज तरी वाढतेच, लोकांना पण काहीतरी मिळते त्यातनं. त्यामुळे कुठलीही गोष्ट चालू करताना चालेल का हा नाही आपण विचार करायचा. बरेच वेळेला आपण असा विचार करतो, हे आता चॅनलचं झालं, हे दुकानाचं असेल, डॉक्टर असतील, अहो नवीन नवीन एवढ्या हल्ली मुलं डॉक्टर होऊन येतात, ते विचार करतात का ऑलरेडी एवढे डॉक्टर्स आहेत, हां वेल नोन प्रसिद्ध डॉक्टर्स आहेत, माझी डॉक्टरी काही चालणार आहे का, विचार करतात का? असा विचार केले तर ते मेडिकल लाईनला गेलेच नसते किंवा कुठलेही हे दुकानं नवीन नवीन दुकानं घालतात, भेळपुरीच्या गाड्या नवीन नवीन रोज किती लागतात, ते नवीनमधले सुद्धा काही वेल नोन होतात का नाही? कारखाने नवीन नवीन घालतात. त्यामुळे तुम्ही, मला वाटते जरासं तुमचं थिंकिंगमध्ये कुठेतरी नेगेटिव्हिटी आहे, ती नेगेटिव्हिटी आधी तुम्ही काढून टाका. चालेल का असं विचारच करू नका. चालणार आहे, मला माहीत असलेलं मी लोकाला देणार आहे, त्यातनं मला आनंद मिळतो, मी माझं नॉलेज लोकाला देणार आहे किंवा वाटणार आहे त्यांच्याबरोबर, हा विचार करा ना. त्यामुळे कुठलीही गोष्ट चालू करताना आपण पॉझिटिव्हली विचार करायचा. मी तुम्हाला म्हटल्यासारखं कुठलंही दिल्यावर वाढत असते, पैसाच असं नाही आहे. आपल्याकडे ज्ञान, आता तुम्ही केक वगैरे करून विकता म्हणजे तुम्ही अतिशय चांगले, काही म्हणेन मी, सुग्रण आहात. हां, केक हे काही साधी गोष्ट नव्हे, सगळ्यांना करायला जमत नाहीये. तुम्ही करता आणि तुमचे केकला मागणी येते म्हणजे तुम्ही सुग्रण आहातच. आणि करत गेल्यावर आपलं पण नॉलेज वाढत जाते, आपण पण शिकत जातो. आता मी तुमच्या सगळ्यांकडनं खूप काही शिकत आहे.
माझा पण पहिला व्हिडिओ आज मी बघितला की आणि आजचा व्हिडिओ बघितला की ते खूप अंतर माझं मला जाणवते. म्हणजे वी आर ग्रोईंग अप, आपली पण ग्रोथ होत जाते. तुम्ही हा विचार करा. मला आवड आहे, मी हे चालू करणार आहे, म्हणजे हेतनं माझी सुद्धा ग्रोथ होणार आहे. त्यामुळे आता इकडे तिकडे काही दुसरा विचार करू नका. ताबडतोब हा व्हिडिओ बघितल्यावर लगेच तुमचा व्हिडिओ बनवा, अपलोड करा, कळवा आम्हाला, म्हणजे आम्ही पण सबस्क्राईब करतो, फॉलो करतो, बघत जातो. पाहिजे ते मी इथे पण सांगीन माझे सगळे मैत्रिणींना, यांना त्यांना, प्रियंकाताई असं असं चॅनल चालू केलेलं आहे, त्यांना सपोर्ट करा म्हणून मी सांगेन. हां, आमच्याकडनं होईल एवढी मदत आम्ही तुम्हाला करणार आहोत. मी तुमचे पाठीशी आहे. चालू करा. मला माझी एक बहीण म्हणा, मुलगी म्हणा, अगदी वेल नोन रेसिपी चॅनल चालवणारी झाली की मला खूप आनंद वाटेल. Wish you all the best.